कॅरी करून बघूया. बाप रे बाप, बाप रे बाप. आपण टोपात गारा जमा करूया. मित्रांनो, खूप जोरात पाऊस पडतोय, अक्षरशः गारा अशा उडतात आहे आणि लागतात आहे, अंगावरती येतात आहे. हर्षो, काय मजा येते काय?
तुला काय बोलायचंय?
करतो? हा, असं करतो.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे Unadke आणि आज आपण जाणार आहोत आपल्या गावी. हर्ष हा माझा भाचा आहे, तर आम्ही सगळे घरचे मिळून सगळे गावी जाणार आहोत. आमची जत्रा आहे गावची, तर त्यासाठी तर अशीच व्हिडिओ बघत राहा आणि सांगा तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली ते. आता भेटू गावाला. तर मित्रांनो, फायनली आपण पोचलोय आपल्या गावी. हे आमचं गाव, आपलं शिवे, माझं गाव माझा अभिमान. हे गावचं आमचं मंदिर, ग्रामदैवत. पहाटेचे 3:30 वाजलेत आणि आम्ही पोचलोय. सॉरी, 4:30 वाजलेत. <laughs> ओके, सो आपण सकाळी पाहूच आपण पूर्ण गाव. आता जस्ट पहाटेचं गाव बघा, छान वाटतंय.
शेरा आल्यावर शेरा.
ही सगळी मित्रमंडळी इकडे वाट बघतात आहे. सगळे आता हे सामान इकडे ठेवलेलं, आता घरी घेऊन जातो आणि आपण भेटू सकाळी. सुप्रभात मित्रांनो, सकाळ झाली आहे.
सकाळी 4:30 वाजता पोहोचल्यानंतर आम्ही झोपलो आणि ट्रॅव्हलिंगमध्ये झोप नसल्यामुळे आत्ता 10 वाजलेत, 9:30 वाजलेत. तर आत्ता उठलो आहे आणि बघू फ्रेश वगैरे होऊ, नाश्ता करू आणि त्यानंतर ऊन खूप आहे बाहेर, खूप एकदम खूप चटके बसतात आहे. तर जरा ऊन कमी झाल्यावरती आपण आजूबाजूचा परिसर बघूया, आपलं गाव बघूया. गावाचं मंदिर आहे, ग्रामदैवत, त्याचाच उत्सव असतो, सप्ताह असतो 7 दिवसांचा. तर ते मंदिर देखील बघूया, गावची शाळा बघूया, नदी आहे छान, ती नदी पाहूया आणि बघू जेवढं आपल्याला दाखवता येईल तेवढं. मी आता माझ्या घराच्या टेरेसवरती आहे बघा. मित्रांनो, मी जेवत होतो आणि अचानक पाऊस पडतोय. ॲक्च्युली खूप जोरात पडत होता, पण आता स्लो झाला. एप्रिल महिन्यामधला पाऊस, एप्रिल महिन्यातला पाऊस हे बघा. वाह मित्रांनो, विजांच्या कडकडाटातला हा एप्रिल महिन्यातला पाऊस गरमीत एक वेगळाच आनंद देऊन जातोय मित्रांनो. खूप सुंदर वातावरण झालंय, तुम्ही ऐकू शकता किती वीज कडाडतीये. सुंदर वातावरण. बघा आत्ता इकडे वीज कडाडली. व्हिडिओमध्ये कॅप्चर झाली की नाही मला माहित नाही, बट वीज पूर्ण दिसली इकडे. वाह.
मित्रांनो, अनपेक्षित असा पाऊस पडतच चाललाय. वाटलं नव्हतं की एप्रिल महिन्यात इतका पाऊस पडेल. त्यामुळे आपला आजचा प्लान सगळा
उद्ध्वस्त झाला आहे.
उद्ध्वस्त झाला आहे. खरं तर आपण जाणार होतो, सगळे आजूबाजूचा परिसर दाखवणार होतो तुम्हाला, पण इकडे बघितलं तर बघा, बापरे. तर मित्रांनो, आजचा प्लान तर आपला फसलेला आहे पावसामुळे. तुम्ही पाहू शकता अजून पण विजा कडाडतात आहे आणि कधी पाऊस पडू शकतो असा सगळा परिसर झाला आहे. तर आपण नक्की उद्या जाऊया.
हे दाखव, नदी दाखव.
उद्या आपण एक्सप्लोअर करू आपलं गाव.
हो, उद्याच.
आणि हर्ष असेल, दादा असेल, नदी वगैरे फिरू आणि एक्सप्लोअर करू. आता वाटतंय गावात कुठेतरी आल्यासारखं. ताई आणि आई पाणी घेऊन चालले. <laughs> आता फील येतोय गावात आल्यासारखं. ही गावची शाळा. ऍक्च्युली आपण बोललो होतो की उद्या दाखवू आपण, पण
पाऊस थांबल्या या कारणाने आम्ही दाखवलं आज.
आम्हालाच राहत नाहीये. पाऊस जरी पडतोय तरी आम्ही आलोय बाहेर फिरायला.
आणि आमचे
कसं वाटतंय हर्ष?
मस्त.
मग Swara, are you enjoying?
Yes.
<laughs> ही शिवे, तालुका खेड, जिल्हा पुणे येथील शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा, शिवे, तालुका खेड, जिल्हा पुणे. शाळेचं आणि लहान मुलांचं जसं वेगळं नातं असतं तसं आपलं आणि पावसासोबतचं असतं असं मला वाटतं. खूपच सुंदर वातावरण. वरती बघा, आकाश पूर्ण एकदम ढगांनी व्यापून गेलंय. पाऊस कोणत्याही क्षणी येऊ शकतो परत पुन्हा. तसा चालूच आहे पाऊस, येतोय जातोय येतोय जातोय, पण जे वातावरण आहे ना,
सुपर आहे.
त्याला काय तोड नाही.
तर मित्रांनो, उद्या आपण भेटू नदीवर. मामा, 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 उद्या भेटूया पहाटे.
Okay, done.
मित्रांनो, आपण आता आलोय नदीवरती. इकडे मागे बघू शकता तुम्ही, पूर्ण नदी आहे आपली, भामा नदी कॅस्कॅड. ही नदी आहे पूर्ण इथून पुढपर्यंत. आणि हा रस्ता आपला, इकडून या रस्त्याने पुढे सरळ गेल्यावरती आपलं तिकडेच गाव आहे. तिकडे गावची कमान आहे. आणि या इकडेच बाहेर एक सुंदर नदी आहे. आता उन्हाळा असल्यामुळे पाणी जरा कमी दिसतंय, पण जेव्हा पावसाळा वगैरे आणि मेन पावसाचा सीझन असतो तेव्हा पाणी इथपर्यंत असतं, बाहेरपर्यंत असतं पूर्ण. कधी कधी जास्त पाऊस असला तर हे पाणी ओव्हरफ्लो पण होतं बाहेर. चला आपण जवळ जाऊन बघूया. खरं तर आपण पहाटेचे येणार होतो इकडे, जसं आपण म्हणालो होतो की पहाटे येऊ आपण नदीवरती, बट समहाव सप्ताह चालू असल्यामुळे पहाटेची काकडा आरतीपासून पारायण प्रवचन वगैरे चालू होतं सकाळी, ते पूर्ण दिवसभर चालू असतो. आणि मंदिरापासून घर एकदम जवळ असल्यामुळे तो भोंगा जो असतो तो खूप त्याचा जास्त आवाज येतो आणि त्याच्यामुळे झोप कुठेतरी होत नाही, म्हणून सकाळी पहाटे येण्याचा कॅन्सल झाला आपला कार्यक्रम. तर आता संध्याकाळी आपण आलोय. हर्ष, कसं वाटतंय?
मस्त वाटते. किती वेळा तेच तेच बोलू मी.
<laughs> अरे आपण आता आलो ना नदीवरती, आपल्याला कधीपासून यायचं होतं.
मस्त वाटते.
हा पूर्ण परिसर, खरी मजा इकडे पावसाची आहे. पावसाच्या दिवशी, पावसाच्या सीझनला पूर्ण पाणी भरलेलं असतं आणि आजूबाजूचा हा पूर्ण परिसर जो दिसतो आपल्याला पूर्ण हिरवागार असतो,
पाण्यात असतं, पाण्यात पण असतं एवढा.
त्याची वेगळी मजा आहे. पण ठीक आहे, आपण निसर्ग काही कमी नाही.
मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला हे पुणे जिल्ह्यातील भामा नदीच्या किनारी आपण जे आहोत आणि ही जागा कशी वाटली नक्की आम्हाला सांगा. आणि ह्याच नदीच्या काठी वसलेलं आमचं गाव इकडेच ते तुम्हाला दिसत असेल, इकडेच आमचं गाव आहे, शिवे गाव. ते गाव देखील कसं वाटलं ते आम्हाला नक्की सांगा. हा जो परिसर आहे ना आणि हा जो आनंद आहे हा मुंबईला नाही मित्रांनो. मुंबईला आहे, मुंबईला समुद्र आहे, पण ते समुद्राची खारी हवा जी लागते ना त्यापेक्षा ही अंगाला लागणारी जी हवा आहे ती गोड्या पाण्याची हवा आहे मित्रांनो. या आजूबाजूला सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि सोबतच भीमा नदी, भीमा नदीचं कॅस्कॅड खूप छान वाटतंय. ए हर्ष, तिकडे जाऊ नको रे जास्त लांब. तू काय करतेस? हो, असा नाही टाकायचा, हे बघ, अशी चपटी दगड घ्यायची, ठीक आहे. तर अशी सरळ पाण्याच्या स्लायडिंग मध्ये धरायची, ठीक आहे. आणि अशी बघ कशी टप्पा खात खात जाईल बघ, लांब हो. बघा जरा. अरे पहिलं थांब, परत ट्राय करू आपण. चपटी दगड घ्यायची अशी बारीक अशी, आणि हा तीन टप्पा खाल्ला, 3 ते 4 टप्पा खाल्ला. तर मित्रांनो, ही शिवेगावची कमान. कमानीतून एंटर केल्या केल्या इकडे समोर तुम्हाला बँक दिसेल, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पुणे, PDCC bank. बाजूलाच तुम्ही बघितलं तर वाचनालय आहे आणि सभागृह देखील आहे. तर तसं बघायला गेल्यावरती आमच्या गावामध्ये संपूर्ण सुविधा अशी आहे.
हे बघू शकता तुम्ही, हे समोरच मंदिर आहे. आमच्या गावाचं ग्रामदैवत रामगीर बाबा प्रसन्न मंदिर. आणि हे बाजूला आमची भावकीची खोली असते, म्हणजे सपोज कोणाला राहायचं वगैरे असेल तर ते इकडे येऊन राहू शकता. आता आपण जाऊया मंदिरामध्ये. मंदिरात जाऊन आपण दर्शन घेऊया. हे डावीकडे बघितल्यावरती डावीकडेच आपलं घर आहे. हे दुकान लाईन जी दिसतीये त्याच्याच मागे आपलं घर आहे. आणि हा सप्ताह असल्यामुळे हा मंडप इकडे बांधला आहे. भजन कीर्तन चालूच असतं. आता प्रवचन आत्ताच झालं आहे, सो आता हे परत आवरतात आहे. नंतर मग आता इकडे कीर्तन होईल. रात्री आपण जेवणार वगैरे ते देखील तुम्हाला दाखवू. चला आतमध्ये जाऊया. रामगीर बाबा प्रसन्न. तर हे समोर जे बघतोय आपण ते विणेकरी असतात. खरं तर कसं असतं मित्रांनो की सातही दिवस, सप्ताहाचा जो सातही दिवस असतो तो वीणा कोणी ना कोणीतरी हातात घेऊन उभा असला पाहिजे, म्हणजे तो वीणा जमिनीवरती टेकवता कामा नये. तर आता हे असतील, नंतर मग काही वेळानंतर दुसरे कोणतरी येतील वीणा धरायला. तर हे मंदिर आहे आपलं रामगीर बाबाचं.
मित्रांनो, 7 दिवस विना उचलायचा असतो आणि जर कोणत्याही भावकीने उचललं नाही तर त्याला 1000 रुपये दंड देखील असतो.
हां, म्हणजे हे असं असतं की या भावकीने समजा उचलला तर सातही दिवस म्हणजे पूर्ण दिवसभर त्या भावकीतला कोणी ना कोणीतरी सदस्याने येऊन तो वीणा उचलायचा असतो. इकडे हे मंदिर, तुम्हाला प्रश्न पडला असेल, हा रामगीर बाबा जे आहेत ते संत होऊन गेलेत आणि या मंदिराच्या इकडेच त्यांनी जिवंत अशी समाधी घेतली होती. हे मित्रांनो इकडे बघू शकता पारितोषिक आहेत सगळी. शिवे गावचे जे क्रीडा आहेत म्हणजे क्रिकेट वगैरे असेल त्याच्यामध्ये जिंकलेली सगळी पारितोषिक आहेत. जय श्रीराम. हे हनुमान मूर्ती आणि श्री गणेशाची मूर्ती.
तर खूप छान आहे मंदिर, छान प्रसन्न वातावरण आहे. रामगीर बाबा प्रसन्न. इकडे रामगीर बाबांची समाधी आणि हे पूर्ण आतलं जो गाभारा आहे तो आपण बघू शकतो. विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे. तर मित्रांनो, हा होता आपल्या गावचा पहिला व्लॉग, पहिला भाग. आता यानंतर जो दुसरा भाग येणार आहे, ज्यामध्ये आपण रानात जाणार आहोत, करवंद खाणार आहोत आणि त्याचबरोबर वनात असलेला देव, वनदेव करून जो ओळखला जातो, तिकडे देखील आपण जाणार आहोत. तर अशाच पद्धतीने तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आमचं गाव कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. अजून खूप सारे मजा मस्ती धमाल तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या भागात.